कधी होईल, कसा होईल? तर सूतजी म्हणतात, मी तुम्हाला एक कथा सांगतो, जी कथा श्रवण केल्यानंतर आपण श्रीमद भागवतामध्ये पाहतोय, ऐकतोय, श्रवण करतोय की राजाचा सातव्या दिवशी उद्धार झालेला आहे, मुक्त झालेला आहे. परंतु इथे कसं काय झाली नाही मुक्ती?
ओ नारायणी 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 नारायणी.
नाहीतर हम भी नरक में ना आप भी नरक में, असं व्हायला नाही. कारण कलियुगा माझे खूप गुरु आहे, पण आपल्याला असे गुरु प्राप्त झाले पाहिजे. साधना करा, भगवंताला मागा की हे भगवंता, मला असे गुरु पाहिजे ज्याने माझा नाही, माझ्या वंशाचा नाही, माझ्या गावाचा उद्धार होईल, अशी श्री गुरु मला हवे.
पाय तुझे पाय तुझे गुरु राजा गुरु राजा, हीच माझी देव पूजा. हो पाय तुझे गुरु राजा गुरु राजा, भागीरथी हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी. पाय तुझे पाय तुझे गुरु राजा गुरु राजा, हीच माझी देव पूजा. ओ पाय तुझे पाय तुझे गुरु राजा गुरु राजा, हीच माझी देव पूजा. ओ पाय तुझे पाय तुझे गुरु राजा गुरु राजा, हीच माझी देव पूजा. ओ
कोणी ऐकले तर प्रथमतः जनमेजने ते कथा ऐकलेली. कोणासाठी ऐकली तर आपल्या वडिलांचा उद्धार व्हावा यासाठी श्रीमद देवी भागवताचं नऊ दिवस अनुष्ठान केलेलं आहे. आणि त्या अनुष्ठानाच्या अंती परीक्षित राजाला काय झालेलं आहे, त्यांचा उद्धार झालेला आहे. बोला जगदंबा भवानी माता की.
माता की जय.
त्यांनी सांगितलं, शौनकादी ऋषी म्हणतात ठीक आहे म्हणे, मग तीही आम्हाला कथा सांगा. जो प्रश्न जनकाने जनमेजयाने राजा भगवंताला म्हणजे व्यास महर्षीने विचारला होता, तोच प्रश्न इथं शौनकादी ऋषी सुतजींना विचारतायत. कोणता प्रश्न आहे? शौनकाने प्रश्न विचारला, ही कोणी ऐकली होती कथा? कोणी ऐकली होती प्रथमतः? तर व्यास महर्षीने सांगितलं जनमेजयाला, ही कथा सगळ्यात पहिल्यांदा वसुदेवाने ऐकली होती, वसुदेवाने श्रवण केली होती. तेव्हा शौनकादी ऋषी प्रश्न करतायत, त्यांना काय गरज होती कथा श्रवण करण्याची? ते त्यांच्या पोटी तर साक्षात भगवान परमात्माने अवतार धारण केला होता, त्यांना काय आवश्यकता पडली? तेव्हा ते सांगू लागलेले आहेत की ऐका, द्वापार युगामध्ये भगवान परमात्माने अवतार धारण केलेला आहे. भगवान परमात्माने अनेक प्रकारच्या लीला केल्या बालपणी. नंतर ते मथुरेमध्ये आले. मथुरेमध्ये आल्यानंतर देखील अनेक लीला केल्या आणि नंतर मथुरा सोडली आणि द्वारकेमध्ये राहायला आले. द्वारका नगरी बसवलेली आहे. जिकडे तिकडे खूप आनंदी आनंद आहे, कारण जिथे भगवान परमात्मा आहे तिथे आनंद नसेल का हो?